वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील सुवर्ण महोत्सवी वर्ष संपन्न केलेल्या ब्राह्मण सभा इचलकरंजी नेहमी सामाजिक भान जपत असताना संस्कृती, संस्कार व भारतीय परंपरा टिकवण्याच्या हेतूने विविध उपक्रम राबवत असते. यापैकी एक उपक्रम म्हणजे वटपौर्णिमेच्या निमित्ताने ब्राह्मण सभा इचलकरंजीतर्फे गावभागातील फडणीस हौदाजवळील सुमारे दीडशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडाचा पार कट्टा रंगवून त्याचे सुशोभीकरण करण्यात आले. यासाठी श्रीपाद लक्ष्मण कुलकर्णी यांनी तन मन धनाने प्रामुख्याने पुढाकार घेतला. या निमित्ताने ब्राह्मण सभा इचलकरंजी, श्री समर्थ नागरी सह पतसंस्था इचलकरंजी तसेच श्री योगेश्वरी प्रतिष्ठान बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत वटपौर्णिमेच्या पूजेसाठी येणाऱ्या महिलांना, भगिनींना हळदी कुंकू व खणा नारळाने सौ रुपाली दिवाण, सौ अर्चना उत्तुरकर, सौ मानसी मराठे, मीनाक्षी जोशी, ज्योती सोमन, सौ मन लेले, सारिका सटाले यांच्या हस्ते ओटी भरण्यात आली. या प्रसंगी नागरिक बंधू भगिनींकरता पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. याप्रसंगी माननीय ॲडव्होकेट मोरेश्वर सहस्त्रबुद्धे, श्रीपाद कुलकर्णी, संजय मैंदर्गी, मनीष आपटे उपस्थित होते. तर सर्व ब्राह्मण सभा कार्यकारिणी तसेच श्री समर्थ नागरी सह पतसंस्था मर्यादित इचलकरंजी तसेच श्री योगेश्वरी प्रतिष्ठान बहुउद्देशीय इचलकरंजी या सर्व संस्थांचे संचालक यांचे सहकार्य लाभले. काही चांगलं करायचं ठरलं तर त्याचा सारासार विचार करून कृतीत आणण्याचं कसब या निमित्ताने पुन्हा एकदा प्रत्ययास आलं. उपस्थित महिलांना, भगिनींनी या स्तुत्य नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.